Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
अज्ञात भामट्यांनी रात्रीच्या सुमारास दुकानावरील पत्रा उचकटून दुकानात प्रवेश केला आणि दुकानातील मोबाईल, लॅपटॉप, ॲक्सेसरीज व रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे उघडकीस आली आहे. परेश भीमराज सोनवणे, वय 32 वर्ष, हे राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द येथे राहत असून त्यांचे चिंचोली फाटा ते कोल्हार जाणाऱ्या रोडलगत असलेल्या रायगड हॉटेलच्या शेजारी साईराज मोबाईल शॉपी नावाचं दुकान आहे. दिनांक 17 जानेवारी रोजी रात्री 8 वाजताच्या दरम्यान परेश सोनवणे हे मोबाईल शॉपी बंद करून घरी गेले. दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी सकाळच्या सुमारास परेश सोनवणे यांनी त्यांच्या मोबाईलचं दुकान उघडलं. त्यावेळी मोबाईल शॉपीमध्ये सर्व साहित्य अस्ताव्यस्त पडलेल्या स्थितीत होतं. दरम्यान अज्ञात भामट्यांनी दुकानावरील पत्रा उचकटून सिलिंग तोडून दुकानात प्रवेश केला. यावेळी भामट्यांनी दुकानातील 22,000 रुपये रोख रक्कम, एक लॅपटॉप, 9 जुने मोबाईल, मोबाईलचे display, pen drive, memory card असा एकूण 71,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याचं दिसून आलं. परेश भीमराज सोनवणे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.